नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी आज आपण जत तालुक्यातले सगळी मंडळी, मी मुद्दामून तुम्हाला आवर्जून सांगतो, आपण सगळी मंडळी इथं कुठली जात, पंथ, धर्म, पक्ष, भेदभाव, संघटना नाही, कारण ही आपली मुलगी आज हिच्यावर एवढा अमानुष अत्याचार झालेला आहे आणि ते न्याय मागण्यासाठी आपण सगळे एकत्र आलेलो आहोत. आपण सगळ्यांनी शांततेनं आपण न्याय मागायचा आहे. आपल्याला न्याय मिळेल, या नराधमाला फाशीची शिक्षाच व्हावी ह्याच्यापेक्षा दुसरी कुणाची वेगळी मागणी नाही आहे. अशा पद्धतीची अमानुष घटना आज आपल्या तालुक्यात घडलेली आहे. आपण एक भारतीय म्हणून आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. फक्त मंडळी, अशी घटना घडली म्हणून आपण एकत्र येतो, अशी घटना घडू नये म्हणून माझी इथं उपस्थित असल्या सगळ्या धर्मातल्या पंथातल्या लोकांना, सगळ्या पक्षातल्या नेत्यांना, संघटनेच्या नेत्यांना, तरुणांना, महिला मंडळींना, वयोवृद्ध लोकांना सगळ्याला कळकळीची विनंती आहे. बाबांनो, एक अमानुष घटना घडली म्हणून आज आपल्याला जाग आली का? आपल्या तालुक्यात कायदा सुव्यवस्था आहे का नाही? ही कायदा सुव्यवस्था राबली पाहिजे का नाही? अरे ज्यावेळेस आपल्यावर प्रसंग येईल त्यावेळेस आपण जागे होणार असेल तर ह्याच्यासारखं शंड काय नाही आहे. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, वेळोवेळी आपण जागा होऊया, वेळोवेळी याच्यावर उपाययोजना करूया. आज वेगवेगळ्या पक्षाचे वेगवेगळे पदाधिकारी इथं आहेत, वेगवेगळ्या धर्माचे लोक इथं आहेत, वेगवेगळ्या संघटनेची नेते इथं आहेत. कोण सत्तेत आहे, कोण विरोधात आहे ह्याच्याशी आपल्याला काय घेणं देणं नाही. खरं गुन्ह्या गोविंदानं सुशासित आपण चांगल्या पद्धतीनं कायद्याच्या साकोटीत राहून आपण एकत्रित चांगलं राहिलं पाहिजे. आपल्या मुलीबाळींना संरक्षण मिळालं पाहिजे, आपली मुलं चांगली शिकली पाहिजे. यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी या पुढच्या काळात सुद्धा एकत्र राहणं गरजेचं आहे. आज आपल्या या करजगीतल्या निष्पाप मुली मुलीचा बळी घेतलाय, खरोखर फार दुर्दैवी घटना घडलेली आहे. ते कुटुंब किती दुःखात असणार आहे, केवढा मोठा प्रसंग त्यांच्यावर ओढावलेला असणार आहे. आज तोच प्रसंग आपला आहे, आपल्या कुटुंबावर, आपल्या सगळ्यांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मित्रांनो, माझी एक कळकळीची विनंती आहे, मी सगळ्यांना विनंती करतोय, आपल्या पक्षाचे सगळे झेंडे आपण बाजूला ठेवू, आपल्या जाती धर्माचे सगळे आपण बाजूला ठेवू, आपल्या संघटना सगळ्या बाजूला ठेवू आणि खरोखर आपल्याला आपल्या भारतीय म्हणून आपल्याची आहे, आपल्या भगिनीसाठी, आपल्या भावंडासाठी आपल्याला जे जे करायचं आहे त्यासाठी सगळ्यांनी एकत्र यावं, एवढीच ही खरं श्रद्धांजली त्या माऊलीला मी वाहतो आणि सगळ्यांना विनंती करतोय की आपण सगळ्यांनी अतिशय शांततेनं या पूर्ण मूक मोर्चामध्ये सहभागी व्हायचं, आपल्या भावना थोडक्यात व्यक्त करायच्या आहेत, एवढीच विनंती करतो आणि थांबतो आणि श्रद्धांजली.
नरद माणसाला फाशी देण्यापेक्षा त्याचे हात पाय तोडत सव्वाशे तुकडे करत रस्त्यात फेकत आणलं पाहिजे. कारण असे जे धंदे करणारे लोक असतात, थोडी जाणीव पाहिजे माणसाला. फाशी गेला निघून गेला, पण त्याचे सव्वाशे तुकडे एका हाताचे केले पाहिजेत, पूर्ण सव्वाशे तुकडे, आणि ते पूर्ण रस्त्यावर फेकत आले पाहिजेत आणि ते जगाला दिसलं पाहिजे. ह्या नंतर पुढे झालं नाही पाहिजे. अरे फाशी गेला निघून गेला, कोण विचारतंय, गेला जीव गेला त्याचा, पण त्याला आपल्या दुनियेला तर माहित पडू द्या कशा प्रकारे आपली सजा मिळते, काय काय अत्याचार होतो, कसं होतो, काय होतो. कापून टाका ना, सव्वाशे तुकडे करा हाताचे पायाचे पूर्ण पूर्ण तो हात पाय तोडून पूर्ण लास्टला शेवट डोळे फाडून नंतर मग आतडी काढा बाजूला. हे पाहिजे दम आपल्यामध्ये. काय पोलीस प्रशासन आपण आपण पण त्यांना सपोर्ट केला पाहिजे. सर्व काय कायदा करू शकत नाही, कायदा करतो, परंतु अशा माणसाला आपण काय केलं पाहिजे, आम्ही काय केलंय तुम्हाला सांगायला नको. रस्त्यामध्ये अशा जाग्याला अशा माणसाला रस्त्यामध्ये धरून बिलकुल सव्वाशे तुकडे जागोला कुत्र्यासारखे फेकून दिले पाहिजेत. मला जर तो सापडला तर मी स्वतः सुद्धा करून टाकेन, स्वतः करून टाकेन, माझा संबंध सुद्धा नाही. एवढंच बोलून मी बंद करतो.
त्याला फक्त एकाच व्यक्तीला फक्त आमच्या महिलांच्या ताब्यात द्या. आम्ही महिलाच का काफी आहे त्याला हे त्याला न्याय द्यायला. त्याला सगळ्या महिला मिळून असं करू ना, जीव नकोसा करू, एखादा त्याचा जीव पण जाऊ शकतो. फक्त आमच्या महिलांच्या ताब्यात त्या व्यक्तीला द्यावं, हीच गव्हर्नमेंटला मी विनंती करते.
मृत्यू केला त्या नराधमाला फाशीची शिक्षा द्यावी ही तर सगळ्यांची मागणीच आहे. पण माझं असं अनेक मत आहे की ह्या प्रशासनानं व या सरकारनं ह्या विधिमंडळात एक असा कायदा करावा की असं जर कृत्य कोण केलं तर त्याला कमीत कमी दोन ते चार दिवसाच्या आत फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे, असा एखादा कलम किंवा कायदा करावा. आणि त्या नराधमाला आता ज्या कार्य ह्यानं जो काय कृत्य केलंय त्याला आम्ही जत शहराच्या वाचे वतीनं तर करतोय, तसंच आमच्या सर्व सामाजिक संघटनेकडनं सुद्धा मागणी आहे की त्या नराधमाला लवकरात लवकर फाशी द्यावी.
तिच्या कळी आयुष्याची उमलण्या अगोदरच तिची एका अमानुष असं कृत्य करून तिची कळी कुस्करून टाकलेली आहे. मी या शासनाला, या प्रशासनाला, पोलीस डिपार्टमेंटला कळकळीची विनंती करते, हे काय व्यासपीठ भाषण करण्याचा नाही किंवा कुठला समारंभ नाही. खरोखरच एका कुटुंबावर कोसळलेला डोंगर आहे. त्या मुलीवर अमानुष असं कृत्य करून त्या मुलीला मारून पेटीत ठेवलं हे आम्ही फक्त टीव्ही मध्ये, मोबाईलमध्ये बघत होतो. खरं बंधू आणि भगिनींनो, खूप वाईट वाटतं की आपल्या जत तालुक्यामध्येच ही घटना घडते.
त्या मुलीनं काय बघितले ही दुनिया. अहो तो नराधम पकडला गेला, त्याला फाशी होईल, अन्य काय होईल किंवा त्याला जन्मठेप होईल, पण हे त्याला फाशी झाली, जन्मठेप झाली तर त्या मुलीचा जन्म परत येणार नाही किंवा त्या घराची आबरू चव्हाट्यावर आलेली त्यांना परत मिळणार नाही. म्हणून या प्रत्येक वेळी काही जरी झालं तर पोलीस डिपा-, पोलीस डिपार्टमेंटला बोललं जातं, शासनाला बोललं जातं, पण प्रत्येक वेळेस कुणी काही होतं, कुठं काही होतं याच्याकडे लक्ष द्यायला वेळ नसतो. म्हणून आपल्या समाजातील सर्व तळागाळातल्या माता भगिनींना, सर्व युवकांना माझी कळकळीची विनंती आहे की हा जे कर बंद करायचा असेल तर बदल हा प्रथम आपल्यापासून घडवला पाहिजे. आपल्या आजूबाजूला अशी लोक आहेत का? आपल्या आजूबाजूला असे कृत्य घडतं का? गाव पातळीवर मिटिंग घेतल्या पाहिजेत, गाव पातळीवर अ, अ, वक्तृत्व विकासाच्या म्हणजे जे काही समोपचाराचे कार्यक्रम असतात तसे घेतले पाहिजे आणि खरोखरच अशा घटना घडू नयेत यासाठी आपण प्रयत्न करायचा आहे. झाल्यानंतर असे मोर्चा काढून आपल्या हातात काहीही पडणार नाही एवढं लक्षात ठेवा. हे घडू नये म्हणून.
मिसबा नावाच्या तीन चार वर्षाच्या मुलीवर झालेला जो अत्याचार आहे त्याच्या निषेधार्थ आपण इथे सगळे जमलेलो आहोत. त्याच्या त्यामुळं मी प प्रथमतः भारतीय जनता पार्टी व आमच्या सर्व जातीपंथ धर्माच्या वतीनं प्रथमतः निषेध व्यक्त करतो. आणि माझं सरकारला एवढंच म्हणणं आहे, शा राज्य शासनाला एकच विनंती आहे, देवेंद्र फडणवीस साहेब आपण गृहमंत्री आहात आणि आपण हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवून लवकरात लवकर त्या पांडुरंग कळी नावाच्या नराधमाला लवकरात लवकर फाशीची शिक्षा द्यावी ही एकच माझी विनंती आहे. आणि या सर्वांची भावना तीच आहे, आपण लवकरात लवकर त्याला फाशी द्यावी ही एकच विनंती आहे.
काल जत तालुक्यातील करजगी येथील झालेली घटना ही जत तालुक्यासाठी सुद्धा निंदनीय आणि खेदाची आहे. ज्या चिमुकलीला पूर्ण जग कळण्या अगोदरच अमानुष माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडून त्या चिमुकलीचा घात करण्यात आलेला आहे. या घटनेचा जत तालुक्यातील जनतेच्या वतीनं निषेध व्यक्त करतो. त्याच पद्धतीनं जत तालुक्याच्या वतीने या चिमुकलीसाठी श्रद्धांजली वाहतो. त्याच पद्धतीनं या राज्य शासनाला या घटनेच्या निमित्तानं या चिमुकलीला तातडीनं न्याय देण्यासाठी राज्य शासनानं फास्टॅग कोर्टामध्ये हा खटला चालवावा आणि ज्येष्ठ विशेष विधितज्ञ नेमून लवकरात लवकर त्या नराधमाला फाशीची शिक्षा द्यावी. भविष्यात असं कोणतंही कृत्य करण्याचं कोणी धाडस करलं नाही पाहिजे. अशा पद्धतीची तातडीनं लवकरात लवकर शिक्षा द्यावी हीच या मूक मोर्चाच्या निमित्तानं शासनाला आवाहन करतो आणि जत तालुक्यातील जनतेच्या वतीनं त्या चिमुकल्या निष्पाप बाळाला श्रद्धांजली अर्पण करतो.
मानवास आणि मानवजातीस कलंक अशी आहे. मी प्रथमतः या घटनेचा जाहीर निषेध करतो. मी या आपल्या सर्वांच्या माध्यमातून प्रशासनाला एक विनंती करू इच्छितो की हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये घालून त्या नराधमास लवकरात लवकर कठोरातली कठोर कारवाई आणि शिक्षा द्यावी. त्याला येत्या थोड्याच दिवसामध्ये फाशीची किंवा चौकामध्ये गोळ्या घालून ठार मारण्याची शिक्षा द्यावी. या ठिकाणी सर्वच समाजातील पदाधिकारी असतील, सर्व संघटना असतील, व्यापारी बांधव असतील, काही राजकीय पक्ष असतील, यांनी शांततेत आपला मूक मोर्चा पार पाडला. याचा अर्थ असा नाही की हे सर्व इथं आलेले कायद्याला मानणारी माणसं आहेत. शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर या विचारसरणीची माणसं आहेत. मी प्रशासनाला विनंती करतोय की इथं जमलेल्या प्रत्येक माणसाचा किंवा कोणत्याही संघटनेचा अंत पाहू नका, त्वरित त्या नराधमास फाशीची शिक्षा द्यावी. मी पुन्हा एकदा बहुजन समाज पार्टीच्या वतीने, जत फ्रेंड सर्कलच्या वतीने त्या ज्या परिवारावर दुःखाचा डोंगर पडलाय, कोसळलाय, त्यांना मी यातून बाहेर पडण्याची ईश्वरचरणी प्रार्थना मिळावी आणि ईश्वर त्यांना बळ देवो. मी पुन्हा एकदा त्या निरागस चार वर्षाच्या आमच्या बहिणीवर, आमच्या दिदीवर जो अन्याय झालाय त्या बाळाला पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि थांबतो.
बंद आहे, तालुक्यामधून सगळीकडे कडकडीत बंद आहे. ही अशी घटना आपल्या तालुक्यामध्ये कधीही घडली नव्हती. अशी एक, एक निर्घृण अशी घटना घडल्या. ह्या घटनेचा सर्वप्रथम आपण सर्वांनी आता इथं निषेध केलायच, पण आता सध्या थोडासा आपण विचार पण केला पाहिजे की समाजामध्ये अशी विकृती का निर्माण व्हायला लागली याचा पण आपण विचार केला पाहिजे. एवढ्या लहान मुला, ज्या मुलाचा जन्म होऊन चार वर्ष झाली, त्या ज्या, या दुनिया ज्या मुलांना बघितलं नाही त्या दुनिया त्या मुलीचा असा दुर्दैवी अंत का झाला याचा सुद्धा आपण सगळ्यांनी आता विचार केला पाहिजे. आणि हे समाज प्रबोधनाचं काम पण आपण हाती घेतलं पाहिजे. पण ह्या झाल्या प्रकाराबद्दल शासनानं यात म्हणजे लवकरात लवकर लक्ष घालून हे जे आरोपी आहे त्या आरोपीला तात्काळ आता लवकरात लवकर काल जर तो त्याच्या म्हणजे आमच्या दुर्दैवानं आणि त्याच्या सुदैवानं म्हणायला पाहिजे, जर तो जनतेच्या हातात सापडला असता तर आपल्या इथं त्याची ही सध्या ही सभा घ्यायची वेळ देखील लागली असती. काल दुर्दैवानं तो सापडला नाही, जर तो सापडला असता तर करजगीमधली लोक मला माहित आहेत तो कुठे म्हणजे त्याचा आज शंभर टक्के त्याची माती झाली असती. पण शासनानं जे बाबासाहेबांनी जे नियम घालून दिला, जी घटना दिल्या, त्या घटनेच्या आधारानं नियमानं शासनानं लवकरात लवकर फास्टॅग कोर्टातून त्या माणसाला लवकरात लवकर फाशी करावी आणि ही गोष्ट लवकरात लवकर घडून यावी, जेणेकरून पुढच्या सर्व माणसांना देखील असं कोण प्रकार ज्याच्या मनात असेल किंवा ज्याच्याकडे अशी विकृती असेल ती विकृती देखील शांत झाली पाहिजे, अशी शिक्षा शासनाने करावी अशी विनंती मी शासनाला करतो. आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मी त्या पीडित कुटुंबाच्या पाठीमागे आम्ही निश्चितपणे त्यांच्या पाठीमागे आमची सहानुभूती असेल आणि त्या मुलीला आमच्या पक्षातर्फे आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
केलेला आहे. त्याची प्रथमतः शिवसेना या पक्षाच्या वतीनं मी या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. आणि जो जतवासियांनी त्या मुलीला भावप्रद श्रद्धांजली वाहण्यासाठी व त्या केलेल्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी जे जत बंद करून आणि तालुक्यातील बऱ्याच गावामध्ये आज हा मोठा बंद पुकारलेला आहे आणि या सर्वांनी बंद पुकारून त्या मुलीसाठी जी काय या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे त्या मोर्चेकरांना सर्वांना आम्ही या ठिकाणी म्हणजे त्यांची शुभेच्छा व्यक्त करतो. कारण असा जो प्रकार जो घडणार आहे त्या प्रकारासाठी सर्व पक्ष संघटना बाजूला ठेवून सर्वांनी एकत्रित यावं अशा पद्धतीचा हा जो संदेश या ठिकाणी तालुक्यात निर्माण केलेला आहे त्याबद्दल सर्वांची मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
गोष्टीचा निषेध करतो आणि त्या चिमुकलीला भावपूर्ण श्रद्धांजली देतो. खरोखरच एक मानवी आपल्या ह्या जन्माला काळीमा फासणारी अशी घटना आहे. ज्या लेकराचं वय अजून कडेवर घ्यायचं आहे, ज्याला आपण दोन्ही हातानं उचलून कडेवर घ्यायचं आहे, ज्या समोरच्या व्यक्तीचं वय झालं तर ऐकायला मिळते की त्याचं वय कमीत कमी चाळीसच्या घरात आहे, म्हणजे त्याच त्याला जर लेकरं बाळं असतील तर ती सुद्धा दहावी बारावीला असतील, आणि किंवा त्याला एखादी मुलगी झाली असती तर त्याला सुद्धा त्याला मुलगी झाली असती, अशी परिस्थिती असताना सुद्धा अशा व्यक्तीनं एक चिमुल चिमुकल्या बाळावर, म्हणजे ज्याचं वय म्हणजे त्याला अजून हसता खेचता बोलता सुद्धा येत नाही, अशा एका चिमुकल्यावर एवढा मोठा जो अन्याय केलाय. वास्तविक पाहता मगा सुनील भाईनं सांगितलं, सगळ्या सगळ्यांनी सांगितलं, या पोलीस स्टेशनच्या त्याला ताब्यात देण्यापेक्षा जर आमच्या ताब्यात दिलं असतं तर खरोखरच या ठिकाणी बसण्याची सगळ्याला कोणाला वेळच आली नसती, त्याचाच कार्यक्रम झाला असता. पण याच माध्यमातून आपल्याला मला सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये अशा काही घटना घडल्या असतील तर भविष्यामध्ये यांना पोलीस स्टेशन दाखवायलाच नको किंवा पोलीस स्टेशनच नको, यांना तिथले तिथंच असल्या कोणा अशा प्रवृत्तीच्या लोकांचा गावातच कार्यक्रम झाला पाहिजे आणि त्याची त्याच्यासोबतच माती लुटली घेतली पाहिजे, अशी मी नक्कीच अपेक्षा करतो. आणि येणाऱ्या काळात जतमध्ये अशा काही घटना घडतील किंवा घडा घडायला लागलीत असं जर असं जर घडलं तर येणाऱ्या काळामध्ये खूप मोठं एक जतमध्ये दोन नुकसान झाल्यासारखं वाटेल. त्यामुळे नक्कीच आपण आपण सुद्धा आज सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलाय, आपल्या गावामध्ये सतर्क राहणं, जागरूक राहणं, एखाद्याला पाठीशी न घालणं ह्या गोष्टी सुद्धा आपण तेवढ्याच ताकदीने केल्या पाहिजेत आणि नक्कीच आपण करूया. आणि या ज्या पीडित कुटुंबाला ज्या वेदना होत आहेत त्या वेदनाशी आपण सर्वजण त्यांच्या सोबत राहूया आणि त्या चिमुकलेला एक भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून थांबूया.
करजगी या ठिकाणी मिसबा जातकार या चार वर्षाच्या लहान मुलीवर त्या गावातीलच एका नराधम इसमाने अमानुषपणे तिच्यावर बलात्कार करून तिची अगदी निर्घृण आणि निर्दयपणे हत्या केलेली आहे. या घटनेचा मी बहुजन समाज पार्टी बहुजन समाज पार्टीतर्फे निषेध व्यक्त करतो.
या बलात्काराच्या ज्या घटना आहेत, महिलांच्या असुरक्षिततेचा जो विषय आहे तो काय आजकालचा विषय नाही. आपण पेपरामध्ये बघतोय, सोशल मीडियावर बघतोय, दर दोन चार दिवसानं, दर आठ दिवसानं कुठं ना कुठं तर लहान मुलं मुलं मुली असतील, महिला असतील, ह्यांना छेडछाडीचे प्रकार, बलात्काराचे प्रकार प्रकार हत्येचे प्रकार असे अनेक घटना या सातत्यानं घडत असतात. परंतु आपल्यामध्ये ही तालुक्यामध्ये ही घटना काल पहिल्यांदा झाली, त्यामुळं आज आपण या ठिकाणी जमलोय. वास्तविक या अगोदर ज्या घटना घडायला घडत होत्या आपल्या आसपास किंवा समाजामध्ये ही वाईट विचार आणि जी वाईट विकृती वाढत होती ती होऊ नये म्हणून आपण काय केलो याचा बी विचार करणं गरजेचं आहे. मारणाऱ्याला तर कायद्याने शिक्षा होईलच, याची तर वाट लागणारच आहे, तो विषय नाही. परंतु भविष्यामध्ये असं जर झालं तर त्याला आम्ही तोडतो, मारतो, जाळतो, म्हणजे मग परत तुम्ही काय अशी व्हायची वाट बघणार आहे का? अशा घटना होऊ नये यासाठी एक जबाबदार नागरिक म्हणून आपण काय केलं पाहिजे याचा विचार करा. कारण प्रत्येकाच्या घरात मुली आहेत, लहान मुलं आहेत, प्रत्येक जण आपापला व्यक्तिगत विचार करू लागला, माझ्या माझ्या पुरता जर विचार करू लागला, परंतु एक लक्षात ठेवा, ही जी काही बाहेर बाहेर लागलेली आग आहे तुमच्या बी घरापर्यंत यायला वेळ लागणार नाही. आपण ज्या समाजामध्ये राहतोय तो समाज आज बिघडत चाललेला आहे. महिलांच्या विषयीची जी मानसिकता आहे ती पुरुषी मानसिकता बिघडत चाललेली आहे. नशाखोरांचं प्रमाण वाढायला वाढलेलं आहे. यावर जे समा सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारे जे राज्य कर जे जबाबदार लोक आहेत, समाजामधले जे जबाबदार जो घटक आहे तो काय करतोय? महिलांच्या विषयी, मुलींच्या विषयी एक आदराची भावना मुलांच्या मध्ये, पुरुषांच्या मध्ये निर्माण होण्यासाठी वर्षभर तुम्ही काय प्रोग्राम राबवताय? वर्षभर मनोरंजनाचे तुमचे प्रोग्राम बघतोय आम्ही सगळे, नाच गाण्याचे प्रोग्राम बघतोय सगळ्यांचे, पण जी चांगली विचार आणि चांगली नीतिमूल्य रुजवायचं त्याचा कार्यक्रम आम्हाला कधी दिसत नाही तुमचा. ते करणं गरजेचं आहे, हे लक्षात ठेवा. हे कालची जी घटना आहे त्याचा सबक आहे तुम्हाला. जर आपण आपल्या आपण ज्या समाजात राहतोय त्या समाजामध्ये आसपास जी घाण तयार व्हायला लागल्या, वेळेस जर तुम्ही रोखला नाही तर असे अनेक प्रकार ह्याच्या पुढच्या काळात घडणार आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे मी या निमित्तानं आपल्याला एवढं सांगू इच्छितो की जी काल झालेली घटना आहे दुर्दैवी आहे. त्या मुलीविषयी माझ्या अगदी मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. काल पोलीस प्रशासन प्रशासना प्रशासनानं सुद्धा वेळेत त्याचा तपास लावून आरोपीला अटक केलेली आहे. मी शासनाला विनंती करतो की हा जो प्रकार आहे तो फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवून लवकरात लवकर त्या मुलीला आणि त्या मुलीच्या घरच्यांना न्याय दे न्याय देण्याचं काम करणं गरजेचं आहे. आणि या पुढच्या काळामध्ये आपण एक जबाबदार नागरिक म्हणून समाजामध्ये जे वाईट विचार, वाईट विकृती वाढत आहे, जात धर्म न बघता एक माणूस म्हणून आपण त्या विकृतीच्या विरोधामध्ये एक एकत्र येऊन काम केलं पाहिजे, एवढीच अपेक्षा मी या निमित्तानं व्यक्त.
देशामध्ये घटना घडत चाललेली आहे. मधी कलकत्त्यामध्ये एका डॉक्टरची डॉक्टरावर बलात्कार झाला होता, त्यावेळेस पण आपण आवाज उठवलेला आहे. नेहमी दर मिनिटाला, दर सेकंदाला बलात्काराच्या घटना ह्या घडत चालल्या आहेत. दर एक मिनिटाला, दर तीन मिनिटाला महिलांवर अत्याचार होत चालले आहेत. का होत आहे हे? ह्याचा विचार केला आहे आपण? आपल्या इथं पर-, पुरुषी प्रवृत्ती ही बदलत चालली आहे. आपल्या या समाजामध्ये पुरुषांची प्रवृत्ती महिलांकडे बघायची बदलत चालली आहे. ही, हा बदल आपल्या समाजामध्ये फार घातक आहे. जन्मलेल्या मुलीपासून ते म्हाताऱ्या म्हाताऱ्या महिलेकडे बघायची पुरुषांची वृत्ती कधी बदलणार आहे? तर मला सर्व माझ्या या पुरुष, माझ्या मुलांपासनं ते माझ्या भावापासून, मुलांपासून, अगदी माझ्या वयो वयोवस्कर वडिलांपर्यंतच्या सगळ्या नात्यांना मला विनंती करायची आहे की तुमच्या सर्वांकडे मी विनंती करते की महिलांकडे बघायची तुमची वृत्ती बदला.
आणि ह्या गोष्ट ही गोष्ट मानवजातीस कळिंब फासणारी आहे, काळिंबा फासणारी आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, महापुरुषांची भूमी आहे आणि ह्या भूमीमध्ये अशी गोष्ट घडणे म्हणजे अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. महाकवी हरिप्रसाद परसाई म्हणतात की बलात्काराला पाशविक असं म्हणू नका, कारण की पाशविक हा शब्द पशु जातीसाठी मानला जातो आणि पशु जातीमधली कुठलीही जात ही बलात्कार करत नाही, फक्त मनुष्य जाती बलात्कार करते. ही मानवासाठी अत्यंत खेदजनक बाब आहे, ही लक्षात ठेवा. आणि हे आपल्या समाजामध्ये अशी अमानवी कृत्य का घडतेत ह्याचा सुद्धा आपण विचार करण्याची गोष्ट आहे. आज आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी या, यांनी स्त्रीचा साडी चोळी देऊन पुरस्कारही केला, परंतु स्त्रीकडे वाक-, वाकड्या वाकड्या नजरेनं बघणाऱ्या, अ, वाकड्या नजरेने बघणाऱ्या व्यक्तीला आणि स्वकीयाला सुद्धा त्यांनी हातपाय छाटून त्यांचा कडेलोट केला. आज छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले आणि छत्रपती शाहू शाहू महाराज यांच्या विचाराच्या महाराष्ट्रात अशा गोष्ट अशा अशा घटना ज्या घडतेत हे अत्यंत निंदनीय आहेत. आणि त्याच पद्धतीनं तुम्हाला सांगतो, सदरच्या घटनेतील खटला हा खटल्यासाठी, अ, प्रशासनाकडून विशेष सरकारी विधितज्ञाची नियुक्ती व्हावी.
सी प्यारी सी नन्ही सी बच्ची जो चार साल की थी, उन्होंने हमारे तिरंगा ड्रेस में पहनकर हमारी वो भारत की छोटी सी गुड़िया थी, कल उस पर जो दरिंदर ने उसके पर जुल्म किया, उसके पर बलात्कार किया और इसके में भी वो दरिंदा शांत नहीं हुआ, उन्होंने उस लड़की की जान ली. ऐसे दरिंदर को पुलिस ने सही वक्त पर उसे दबोच लिया.
लेकिन हमारे हाथों में वो दरिंदा अगर मिल जाता तो उसके हजारों टुकड़े करके हम रास्ते पर फेंक देते, ताकि कुत्ते बिल्ली उस शरीर के टुकड़े को खा लेते। क्योंकि ऐसी घटना हमारे महाराष्ट्र में हो रही है, ऐसी घटना हमारे देश में हो रही है। इस तरह से अगर हम सजा देते तो ऐसी घटना करने की हिम्मत और हरकत कोई दरिंदा नहीं करेगा। इसके आगे मुझे पता है कि हमारे जो दर्द है, हमारी जो भावना है, उसको हमारे विधानसभा में तो इसकी आवाज, इस बच्ची की चीख हमारे महाराष्ट्र के मास लीडर और जत तालुका के आमदार गोपीचंद जी पडलकर साहब तो विधानसभा में उस बेटी की आवाज तो गुंजाएंगे, उस आवाज को उठाएंगे, उसको न्याय तो मिला के देंगे। मैं पुलिस प्रशासन से यही कहता हूं कि उस जुल्म को, उस दरिंदर को हमारे हाथों में दो, हम उसे क्या करना है, जो सजा देना है उस बच्ची के परिवार को हमारे सामने लेकर हम सजा देंगे। यही वादा करके मैं यहाँ ठहरता हूं।
अत्याचार झाला, हत्या झाली, त्या संदर्भात मुस्लिम समाज व सर्व पक्षाचे नेते मंडळी आणि आपण आलेल्या तालुक्यातील सर्व मुस्लिम बांधव आणि माझ्या या ठिकाणी भगिनी महिला उपस्थित आहेत. चीड आणणारी घटना काल सकाळी घडली, गंभीर आणि दुर्दैवी घटना घडली. मन अगदी काय करू काय नको असं झालं. ते बाळ होतं चार वर्षाचं, अंगणवाडी शिकणार. मी बघितलं अंगणवाडीमध्ये सव्वीस जानेवारी दिवशी ते बाळ झेंडावंदनला गेलेला फोटो बघितला. इतकं वाईट वाटायला लागलं की अशा घटना घडतातच कशा. अशा नरधामाला आता माझ्या भगिनींनी सांगितलं की ह्याला इन्काउंटर केला पाहिजे. ज्या पद्धतीनं बदलापूर या ठिकाणी पोलिसांनी आणि सत्ताधाऱ्यांनी आणि प्रशासनानं इन्काउंटर करून त्याला मारलं, त्याच पद्धतीनं ह्या अवलाला अवलादीला देखील इन्काउंटर केला पाहिजे. त्यावेळी श्रद्धांजली वाहिल्यासारख्या बाळाला होईल. बांधवांनो, आपल्याला अशा घटना घडून येत म्हणून काल उमदी पोलिसांनी काम चांगलं केलेलं आहे. अगदी कमी वेळात त्या आरोपीचा छडा लावला. मी प्रत्येक वेळी प्रशासनाला सांगतोय, ही संख्या या ठिकाणी पोलीस स्टेशन झालं पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी कॉलेज आहे, ज्या ठिकाणी हायस्कूल आहे, ज्या माझ्या भगिनी आहेत, ज्या मुली आहेत शिकतात, त्या ठिकाणी नशेखोर मुलं तिथं जातात, माझ्या मुलींच्या माझ्या भगिनींचे छेड करतात. अशा ठिकाणी पोलिसांनी निर्भय पथक नेमून त्यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे. भविष्यात अशा घटना घडणार नाहीत.
का प्रत्येकाच्या घरात मुले आहेत, भगिनी आहेत, माता आहेत, प्रत्येकाच्या घरात आहेत. तर प्रत्येकाने एक आपण स्वतःहून संरक्षण आपल्या भगिनीचं केलं पाहिजे. आणि मी एक विनंती करतो पोलीस अधीक्षकांना की आपण लवकरात लवकर फास्ट ट्रॅकमध्ये निकाल लावावा आणि त्या नराधमाला फाशी व्हावी, ही मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि या बाळाला मी श्रद्धांजली वाहतो आणि त्या कुटुंबियाशी जे दुःखात आहेत त्यांच्या पाठीशी आहे, एवढं बोलून मी या ठिकाणी.
जी घटना घडली त्या घटनेचा मी अंतःकरणपूर्व निषेध करतो आणि अशा नराधमांना एक दिवस सुद्धा जगण्याचा हक्क त्यांना नाही. जलद गती कोर्टामध्ये जास्तीत जास्त शिक्षा म्हणजे फाशी ही झाली पाहिजे अशा सर्व समाजाची मागणी आहे. त्यासाठी वकील संघटनेने सुद्धा पुढाकार घ्यावा, त्यांनी अशी केस घेऊ नये आणि जेणेकरून प्रशासन आणि आपला समाजाचा दबाव शंभर टक्के त्यांना ही शिक्षा झालीच पाहिजे अशा पद्धतीचं आत्ताची भावना आहे. सातत्यानं त्याबद्दल विचार करणं, त्याच्याबद्दल जनजागृती करणं हे अत्यंत महत्त्वाचे आहे. ह्या चिमुकलीस मी अंतःपूर्व मी मनापासून भारतीय जनता पार्टी आणि माझ्या सर्व संस्थेकडून मी श्रद्धांजली वाहतो.